नाशिकमधल्या आंदोलनाची बातमी. Nashik जिल्ह्यामध्ये रस्त्यावरच्या खड्ड्यांच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंची शिवसेना आता आक्रमक झाली आहे आणि ठाकरे पक्षानं सार्वजनिक बांधकाम विभागातल्या अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन दिलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख आणि पदाधिकारी उपस्थित होते. गेल्या वर्षभरामध्ये केलेल्या रस्त्यांच्या दुरवस्थेबाबत निवेदनात उल्लेख करण्यात आलेला आहे. दखल घ्यावी अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा ठाकरे पक्षानं दिलाय.
कामांचं जे निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत त्याबद्दल तक्रार इथून मागं आदरणीय सुधाभाऊंनी, आदरणीय विलास अण्णांनी केल्या होत्या. त्याचं कॉग्निजन्स कुणी घेतलं नाही असं सर्वांच्या लक्षात आलं आणि म्हणून ते कॉग्निजन्स घ्यावं, नाहीतर आंदोलन करण्यात येईल. काही ठराविक लोकांना पाठीशी घालण्याचं जे काम चाललं आहे ते बंद व्हावं, ही एक आमची प्रमुख मागणी होती.
तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षामध्ये जी कामं पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटने केलीत त्या रस्त्यांची यादी आम्ही त्यांना सादर केली आहे आणि किती निकृष्ट दर्जाचे आहेत, त्याचे व्हिडिओ शूटिंग असतील, फुटेज असतील, काय जे असेल ते ते सर्व सादर करण्याची जबाबदारी आमची होती. आम्ही आज त्यांना सादर केलेलं आहे. त्याच्यावरती काय ते कारवाई करतात ते आम्हाला बघायचं आहे. नाही तर पुढील काळात आम्हाला काय करायचं बंदोबस्त तो आम्ही निश्चितपणाने करू.
Zee twenty-four Taas.